पोलीस स्टेशनच्या अंतर्गत श्री गणेशोत्सव व ईद मिलादुन्नबी या दोन्ही सणाच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या शांतता समितीच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले अतिशय विकासप्रिय असे तरुण तरफदार आमदार महोदय, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी API Shinde साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील साहेब, ठक्करवाड साहेब, उपस्थित असलेले सर्व अधिकारी, कुंडलवाडी शहरातील सर्व ज्येष्ठ लोकप्रतिनिधी, कुंडलवाडी परिसरातील सर्व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, सर्व धर्माचे धर्मगुरू, पत्रकार बांधव, या ठिकाणी मला हे नमूद करावं असं वाटतं की बिलोली असो किंवा कुंडलवाडी असो, या दोन्ही शहरामध्ये अत्यंत शांततेत गणेशोत्सव पार पडण्याची परंपरा आहे आणि आम्ही निश्चितपणे प्रशासन म्हणून सर्व अधिकाऱ्याची उद्या तालुकास्तरीय अधिकाऱ्याची बैठक बोलवलेली आहे साहेब, 4 वाजता बिलोलीला. कारण गणेशोत्सवामध्ये काय होतं की सगळा लोड पोलिसावर आणि महसूल विभागावरच येतो, पण कुठं लाईटचा प्रॉब्लेम असतो, कुठं रस्त्याचा प्रॉब्लेम असतो, कुठं स्वच्छतेचा असतो आणि ते लोक मला किंवा पोलिसांना म्हणतात की साहेब हे काय झालं. म्हणून आम्ही असं ठरवलं आहे प्रत्येक विभागानं गणेशोत्सवामध्ये काय कामं करायचं हे लेखी स्वरूपामध्ये त्यांना SOP देण्यात येईल आणि त्या पद्धतीने त्यांच्याकडून काम करून घेण्यात येईल. दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी आपल्याला डीजेचा वापर करायचा नाही, ढोलाचा वापर करायचा आहे. लेझिम, भजनी मंडळ यासारख्या पारंपरिक भारतीय वाद्याचा वापर करावा असं मी एक आवाहन करतो. सर्व परवानाधारक गणेश मंडळांना विनंती आहे की आपले परवानगी आपण काढून घ्यावा, विना परवानगी गणपती बसू नये. एक गाव एक गणपतीसारखी चांगली संकल्पना आहे, त्याच्यामध्ये आपण भाग घ्यावा. मला या ठिकाणी थोडं काम असल्यामुळं मी आपला आधीच भाषण केलेलं आहे. तर माझं हे सुद्धा आपल्याला आव्हान राहील की कुठल्याही प्रकारची काही घटना असेल तर प्रशासन त्याच्यासाठी सक्षम आहे, आपण आमच्या संपर्कात राहा. आपलं निश्चितपणे आम्ही सूचनाची दखल घेऊ आणि पुन्हा एकदा सर्व प्रशासन तालुक्याचं या गणेशोत्सवामध्ये आपापली जबाबदारी निश्चितपणे पार पडेल याची ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी थोडासा प्रोटोकॉल बाजूला ठेवून या ठिकाणी सन्माननीय साईनाथ शेट्टी उत्तरवार साहेब जस्ट आता आलेले आहेत. आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सन्मान मी शिंदे साहेबांना विनंती करतो, व्यासपीठाची क्षमा मागतो. आदरणीय साहेबांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करावं अशी विनंती करतो. सन्माननीय साईनाथ शेट्टी उत्तरवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सन्माननीय साहेबांचं सन्मान या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावं अशी विनंती करतो. सन्माननीय तदनंतर या ठिकाणी आमदार साहेबांना या ठिकाणी समोर जायचं असल्यामुळे सन्माननीय प्रोटोकॉल बाजूला ठेवून या कार्यक्रमाचे अध्यक्ष जरी असले तरी त्यांना समोरच्या कार्यक्रमासाठी जाण्या अगत्याचं असल्यामुळे सन्माननीय साहेबांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाला संबोधित करावं अशी विनंती करतो. तर त्यानंतर आपण सविस्तर सखोल अशी चर्चा या ठिकाणी करूया.
नगरपालिका कुंडलवाडी या ठिकाणी होत असलेल्या येत्या गणेशोत्सव व ईद या दोन्ही सणांच्या निमित्त होत असलेल्या शांतता कमिटीसाठी या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी लक्ष्मणरावजी ठक्करवाड, तहसीलदार गजाननजी शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथजी पाटील साहेब, तसेच कुंडलवाडीचे CO More sir, तसेच आताच नुकतंच ज्यांचं आगमन झालं साईनाथ शेटजी उत्तरवार, नायब तहसीलदार चव्हाण सर, लुंगवार सर, अनिल इरलवार, बाबारावजी भागे, योगेशजी कुंदावार, राजूजी कोटमकर, विश्वनाथजी सावकार दाचावार, शिंदे साहेब API, doctor Sarika madam, doctor Lakhan More sir, PSI Manjramkar sir, Shrinivas Gajbune, Sahebrao Dongre, police Patil, तसेच माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, उपस्थित पोलीस प्रशासक गंगाप्रसादजी मुंगोडे, गुरुप्रसादजी गुरुपवार, उपस्थित पत्रकार बांधव, कोटमकर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर. मी सर्वप्रथम येत्या सणानिमित्त आलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांना, मान्यवरांना, कुंडलवाडीतील सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. शांतता कमिटीचा मुख्य उद्देश हा आपले सण उत्सव सामाजिक सलोखा राखून एकत्रितरित्या आपण आनंदाने उत्साहाने साजरा करणे, यामध्ये कुठल्या प्रकारची वाद विवाद तंटा होऊ नये त्यापूर्वीची ही आजची ही बैठक असते. मुख्यत्वे प्रशासनाकडून काही सूचना संबंधित मंडळाला किंवा समस्त नागरिकांना दिल्या जातात, त्याचं आपण तंतोतंत पालन केलं पाहिजे. माझी तमाम नागरिकांना व सणोत्सव प्रेमींना माझी या ठिकाणी विनंती आहे की आपल्या सणांचा मुख्य उद्देश जो आहे की आपली परंपरा कायम टिकवणे, त्यासाठी म्हणून आपण कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार हा विसर्जन किंवा आगमनाच्या दिवशी होणार नाही याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि आपण काळजीपूर्वक करता, आपला रेकॉर्ड खूप कुंडलवाडीचा चांगला आहे, मला याचा अभिमान आहे. कुंडलवाडीमधून आजवर खूप चांगल्या प्रकारे सणोत्सव आपण साजरे केले. काही तरुण बांधवांची अशी मागणी असते की आम्हाला साऊंड बॉक्स, DJ याकरता परवानगी द्यावी. परंतु माझं असं सांगणं आहे, मी पण एक तरुण आहे, मला सुद्धा माहिती की तरुणांचं आकर्षण हे अशा प्रकारच्या ध्वनीसाठी, साऊंड डीजेसाठी असतं. परंतु आपण त्याचे दुष्परिणाम जर लक्षात घेतले तर ते फार वाईट आहे. एखादा पेशंट असेल, हृदयाचा पेशंट असेल, अनेक जे मेंटली वीक असतात अशा लोकांसाठी वृद्ध वयोगटातील माणसं त्यांच्यासाठी अतिशय ते धोकादायक. पण कमी डेसिबलमध्ये ते शांततेमध्ये आपण साऊंड सिस्टीम लावावी. मी असं म्हणत नाही की साऊंड सिस्टीम लावू नये, निश्चितपणे लावावी. आणि त्याचा ध्वनी मात्र जो शासनाने लावून दिलेला आहे त्यामध्ये आपण करावं. त्याच्यामध्ये आपलं एन्व्हायरमेंट चांगलं टिकून राहतं, पर्यावरणाचा त्या ठिकाणी आपण कुठे जतन करण्याचं कार्य त्या माध्यमातून होतं. त्यामुळे आपण एक चांगली पिढी घडवण्याच्या दृष्टिकोनातून, एक चांगला विचार कोंडलवाडीमध्ये रुजवण्याच्या दृष्टिकोनातून आपण अशा प्रकारचं पाऊल उचलावं जेणेकरून आपल्या कोंडलवाडीचं नाव हे आजवर जसं आहे यापुढेही तसंच सणा उत्सवाच्या माध्यमातून पुढे येईल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. त्यामुळे कोंडलवाडीकडून मला आजवरपर्यंत खूप चांगलं सहकार्य मला लाभलेलं आहे की जिथे विसर्जन असेल, कुठलाही अन्य प्रोग्राम असेल, कुठेही त्याचे गालबोट न लागलेला असा तो कोंडलवाडी आहे. खूप चांगले सुसज्ज सज्जन असे नागरिक, एकमेकांना धरून चालणारे, सर्वधर्मीय एकत्रित येऊन प्रत्येकाच्या सणा उत्सवात जाणारे कोंडलवाडी वासी आहेत. त्यामुळे निश्चितपणे मला आपण ह्या येत्या सणामध्ये आपण चांगलं योगदान, सहकार्य प्रशासनाला कराल आणि आपण एक चांगले नागरिक म्हणून पुढे येऊ असं मी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याकडून अपेक्षा सर्वांच्याकडून करतो. आणि प्रशासन म्हणून मी आपल्याला सांगतो की आपण नागरिकांना कुठेतरी एक चांगली त्या ठिकाणी सेवा आपण दिली पाहिजे. त्यांच्या अडीअडचणीमध्ये म्हणजे एमर्जन्सीमध्ये काही समजा त्यांना कुठे आपली मदत जर लागली तर निश्चितपणे आपण आपली यंत्रणा सुसज्ज ठेवाल, मग ती नगरपालिकेची असेल, पोलीस प्रशासनाची असेल किंवा महसूल विभागाची असेल, आपण या सगळ्या यंत्रणा आपण जनतेच्या सेवेमध्ये आपण पूर्णत्वास आपण रुजू कराल. या सणाउत्सवानिमित्त आपल्या कुठे स्टाफ कमी पडू नये, आपण सगळी व्यवस्था आपण त्या पद्धतीने द्याल. त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्याकडून आलेल्या निवेदनाचा आपण योग्य पद्धतीने विचार करून त्यांना एक चांगल्या प्रकारे आपण न्याय द्याल अशी मी प्रशासनाकडनं अपेक्षा या ठिकाणी करतो. फार वेळ घेणार नाही. आज कोंडलवाडीमध्ये बरेच कार्यक्रम आहेत, पुढेही अन्य कार्यक्रम असल्यामुळे आपला फार वेळ न घेता मी सर्वांचेच थोडं शांततेची कमिटीची बैठक कधी होत नाही, पण झाल्याबद्दल सर्वांचेच कोंडलवाडीवासियांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.